नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या आदेशानुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कल्याण पश्चिम समितीच्या अध्यक्षपदावर कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथ भोईर यांची निवड करण्यात आली. सदर समितीची बैठक आमदार विश्वनाथ भोईर यांच्या अध्यक्षतेखाली आज संपन्न झाली. समितीसमोर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अंदाजे एकूण 1,06,500 महिलांचे अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 1,00,497 महिलांच्या अर्जांना प्रतिम मंजुरी देऊन सदर योजनेतील अपात्र महिलांना पुन्हा अर्ज करण्याची संधी द्यावी, अशी सूचना आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत अर्ज करणाऱ्या सर्व महिलांना पात्र करण्याच्या अनुषंगाने सदर योजनेचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार प्रशासनाने करावा, असे आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कल्याण पश्चिम समिती सदर बैठकीत समिती सदस्या श्रीमती साधना गायकर, सदस्या विद्या मोहिते, समिती सचिव तथा उपायुक्त स्वाती देशपांडे, नायब तहसीलदार नितीन बोटखे, समाज विकास अधिकारी प्रशांत गवाणकर, बाल विकास अधिकारी अजय फंडोळ, संरक्षण अधिकारी भाग्यश्री बचाव, विधानसभा क्षेत्रातील अंगणवाडी पर्यवेक्षिका उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.